कर्मचारी एकता, कर्मचारी एकता, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
आज राष्ट्रीय नागपुर कार्पोरेशन एम्प्लॉईज असोसिएशनच्या वतीने आम्ही संविधान चौकामध्ये आज कर्मचाऱ्याच्या वतीने भव्य धरणं आंदोलन देत आहे. आज अर्ध्या दिवसात सुट्टी घेऊन आम्ही आंदोलन करीत आहोत. याचं मागचं कारण असं की माननीय प्रशासक आयुक्त साहेबांना आम्ही वारंवार पत्रव्यवहारसुद्धा करून, मिटिंगासुद्धा घेऊन माननीय आयुक्त साहेब आमच्या मागण्यावर फक्त आश्वासन देतात की आज आम्ही तुमचे सगळे प्रश्न निकाली काढू, पण अद्यापसुद्धा त्या प्रत्यक्षात उतरल्या नाही आहे. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिका, अ वर्गाच्या असो की क वर्गाच्या, ड वर्गाच्या असो, प्रत्येक महानगरपालिकेला 1/1/16पासून सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे. परंतु महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका अ वर्गात असून सुद्धा सातवा वेतन आयोग लागू 1/1/16पासून झालेला नाही. हा सुद्धा 1/1/16पासून आम्हा सर्व महानगरपालिकेला जसा लागू झाला तसा या महानगरपालिकेला सुद्धा लागू व्हावा, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर आमच्या सफाई कामगार, एवजदार कामगार आहेत, त्यांना 20 वर्षाची अट परमनंट करत असताना ही सुद्धा अट जी आहे ही अट काढून टाकावी आणि त्यांच्या वारसांना नोकरी द्यावी, अशी सुद्धा आमची मागणी आहे. त्यानंतर आमच्या इथे कॅशलेस विमा हा लवकरात लवकर लागू व्हावा. आज महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये कामाचा टेन्शन आहे, कामाचं दडपण आहे आणि त्यामुळे आत्ताच काही महिन्यापूर्वी आमच्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर हा कॅशलेस विमा लागू व्हावा, ही सुद्धा आमची मागणी आहे. आज आमच्या कर्मचारी कामाचा भर आहे, इथे रिक्त जागा भरपूर प्रमाणात आहे, ह्या सुद्धा लवकरात लवकर भरावा, अशी सुद्धा आमच्या मागण्या आहेत.
रहेंगे, लेके रहेंगे. अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे. अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे. अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे. अंगड़ाई है, अरे अभी तो ये अंगड़ाई है. अरे.